मराठी भाषेवर कुठलेही अतिक्रमण होणार नाही यासाठी सजग रहा, असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक कौतिकराव ठाले पाटील यांनी केलंय. या मोहिमेत प्राध्यापक चंद्रशेखर शिंदे यांनी समाजसेवक म्हणून प्रामाणिक आणि समर्पित भूमिका पार पाडली आहे. कुणबी नोंदींचे महत्त्व ओळखून त्यांनी त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित केले आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वाधिक नोंदी शोधण्यात कन्नड तालुक्याने विशेष वाटा उचलला आहे. प्राध्यापक चंद्रशेखर शिंदे यांनी कुणबी नोंदी शोधण्यासाठी आणि कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठीचे मार्गदर्शन राज्यभर देत आहे. त्यांनी हैदराबाद गॅझेटच्या संदर्भावर आधारित अभ्यास करून समाजाला सोप्या भाषेत समजेल अशी मार्गदर्शन पुस्तिका तयार केली आहे. ही पुस्तिका सोशल मीडियाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवली असून राज्यभरातून या कार्याला प्रचंड दाद मिळाली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा अखंड मराठा समाज पुणे जिल्हातर्फे सत्कार करून गौरवण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या जिल्हास्तरीय शिबिरामध्येही त्यांनी अशाच प्रकारे मार्गदर्शन केले. समाजाच्या ऐतिहासिक आणि सामाजिक हक्कांच्या चळवळीत हा प्रयत्न एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे, असं त्यांनी सत्कारावेळी सांगितलंय. Devidas Thorat, M C N News, Nachanvel, Kannad.